तिकडं चला म्हणाले रोडला. तेव्हा ते आमचं अपार्टमेंट, तिथे एक साईड आहे, टाकीवर दिसायली ती. वा. बऱ्यापैकी होत आले आता काम. बसलो होतो. या या या, चल. काय? अरे बाळा, पैसे नाहीत ना आता जवळ. भावेश, पैसे नाहीत ना. इकडं बघा ना. पैसे पण नाहीत जवळ आता. आणि ते आले बंबई मिठ वाटते, बुड्ढी के बाल. काय किती रुपयाला आहे? 10 रुपयाला आहे. भावेश, तू इथं थांबतो का? मी पैसे घेऊन येतो घरून. हा थांबा, मी आलोच पैसे घेऊन. हा, पैसे घेऊन आलो. त्या 10 रुपयासाठी ले- लेकराचा नाद कसा असते माहीत नाही का? आता मी मिस्त्रीकडून घेतलेत, त्याच्याजवळ बी चिल्लर नव्हती.
अभी आले ना भवन तुम्हारे हाथ से हो रही।
कशामधली आहे? गिलासामध्ये आहे?
गिलास मध्ये।
द्या राव, द्या ना.
ना यार, चिल्लर का।
3 रुपये आहेत मी फक्त घरामध्ये.
3 रुपए का क्या है? 5 रुपए का खरीदिए गिलास, गिलास का। चलो माल दिए होते मैंने।
हो, लो 10 रुपये लो. बरं, 20 का लिया तो.
मैं ना 20 रुपए से मेरे पास चिल्लर, इनके पास होगा।
क्या यार, वो लोग थोड़ी ना देंगे.
मग आता कॅन्सल.
फिर क्या करने का? इधर होटल भी नहीं है पास में.
अरे बच्चा रोता है रे बाबा. देव देव.
इनके पास, किसके पास होगा ना चिल्लर?
नहीं नहीं यार, वो
इतने लोग हैं इधर, 10 रुपए किसके पास भी नहीं है क्या?
ए, 10 रुपये चिल्लर आहेत का? हे चिल्लर नाही ना.
ए, थांब थांब थांब.
10 रुपये द्या.
रुकना.
हो, आहे का? याला त्याला मागून घेतले. घेतलं काय? जर येत हे दे 10 रुपये त्यांना, पैसे दे त्यांना. लय नाद बेकार लेकराचा. अब तुम्हारे पास छुट्टा नहीं था, लेके आने का ना साथ में. 100 रुपये साथ में रखने का खुला. चल भाऊ, बस घराकडे चल आता. त्या भयाकडून घेतले 10 रुपये. बस. अरे कलू नको ना.